पुण्यातला सर्वात मोठा कार इव्हेंट.
जीएसटी कमी झाल्यामुळे ग्राहकांचा फायदा आहे की यूज कारमध्ये प्राइसिंग देखील कमी झालेले आहे.
दोनशेपेक्षा जास्त कार्स
ती चेक केलेली असते, पेपर क्लिअर असतात, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असते.
तुम्हाला दिवाळीसाठी खास बोनस आपल्याकडनं मिळणार आहे.
मारुतीमध्ये सेलेरिओ भेटेल, वॅगनार भेटेल, अर्टिगा भेटेल.
दीड लाखापासून ते पंधरा लाखापर्यंतच्या गाड्या आपल्याला बघायला भेटतात.
हजार पंचवीसची एस एल सिक्स दोनशे किलोमीटर चाललेली फक्त सर.
गाडीसोबत तुम्हाला एक वर्ष वॉरंटी, तीन फ्री सर्व्हिसिंग.
ही सर आत्ता आपल्या पूर्ण इव्हेंटमधलंच म्हणजे आकर्षण आहे ही गाडी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे सांगवीमध्ये आणि सांगवीमध्ये मित्रांनो होतोय पुण्यातला सर्वात मोठा car event. Maruti Suzuki True Value तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे the great pre owned car carnival. आणि माझ्या मागे मित्रांनो तुम्हाला दोनशेपेक्षा जास्त कार्स इथे पाहायला मिळणार आहेत, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये.
मंडळी, हा इव्हेंट दहा, अकरा आणि बारा ऑक्टोबरला P W D ग्राउंड, सांगवी, पुणे येथे होणार आहे आणि मोठ्या संख्येने तुम्हाला या इव्हेंटला व्हिजिट करायचं आहे.
आणि मित्रांनो, या कार्निवलचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर पन्नासपेक्षा जास्त तुम्हाला ऑटोमॅटिक कार पाहायला मिळणार आहेत. दोनशेपेक्षा गाड्यांचा अधिक डिस्प्ले इथे असणार आहे, प्लस दीड लाखापासून इथे गाड्यांची सुरुवात होणार आहे. तर आतमध्ये या मंडळी, तुम्ही आतमध्ये आलात तर इथे पाहू शकता, इथे रिसेप्शन एरिया दिलेला आहे. इथे सर्वात पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यानंतर आतमध्ये तुम्ही आलात, पुढे या. इथे तुम्हाला मित्रांनो दोनशेपेक्षा जास्त गाड्यांचा डिस्प्ले एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सर्व काही मारुती सुझुकीच्या गाड्या इथे उपलब्ध असणार आहेत. आणि मारुती सुझुकी ट्रू व्हॅल्यूचे जेवढे काही डीलर्स आहेत ना मित्रांनो, एक आठ डीलर्स आहेत पुण्यामध्ये आणि सर्वजण त्यांच्या बेस्ट कार्स इथे घेऊन आलेले आहेत. त्याचबरोबर इकडे जर पाहिलं, फायनान्स डिपार्टमेंट पण तुम्हाला इथे मिळून जाईल. म्हणजे जर लोन वगैरे करायचं असेल तर एका दिवसात मित्र- मित्रांनो तुमचं लोन वगैरे पण होणार आहे. आणि गाड्या मित्रांनो बऱ्याच आहेत, गाड्यांचं टेन्शन घेऊ नका. न्यू शेपाली सेलेरिओ वगैरे पाहिजे असेल, वॅगनार वगैरे पाहिजे असेल, एक्सेल सिक्स वगैरे इथे उपलब्ध आहेत. अ, त्याचबरोबर स्विफ्ट वगैरे पण आहेत. तसंच मित्रांनो जर तुम्ही पुढे आलात ना, तुम्हाला अर्टिगा वगैरे इथे पाहायला मिळेल, जिमनी वगैरे पण इथे असणार आहे. इकडे जर पाहिलं ना, इथे ही एकदम कमी चाललेली, दोनशे किलोमीटर चाललेली एक्सेल सिक्स पण अ, सरांनी इथे आणलेली आहे. अ, त्याचबरोबर न्यू शेप आली, इकडे वॅगनार वगैरे आहेत. बरेच जण डिमांड करत असतात इको गाडीची, तर इको पण तुम्हाला इथे स्टॉकमध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर नॉन मारुतीमध्ये जर गाड्या पाहिजे असेल ना मित्रांनो, तर इथे इनोवा क्रिस्टा वगैरे पण तुम्हाला मिळणार आहे. एकदम हॉट डीलमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. इको वगैरे आहे, ब्रेझा वगैरे आहे. तर असा बराच मोठा स्टॉक मित्रांनो इथे आलेला आहे. आता आपण एक एक स्टॉलला जाऊन व्हिजिट करूया आणि पाहूया अ, काय काय स्पेशल ऑफर्स तुम्हाला इथे मिळते. तर मंडळी, आता मी आलेलो आहे चौगुले इंडस्ट्रीच्या स्टॉलमध्ये आणि इथे पण तुम्हाला बऱ्याच कार्स पाहायला मिळणार आहेत. माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत मुकुंद गोरे सर. सर, कसे आहात?
एकदम मस्त.
टोटल तुम्ही किती गाड्या घेऊन आले इथे?
पस्तीस ते चाळीस गाड्या आपण घेऊन आलेलो आहोत.
तुमच्याकडे पण काय ऑफर बिफर आहे की नाही?
दिवाळी धमाका आहे. दिवाळी धमाका म्हणजे काय, जी एस टीचा बेनिफिट तर मिळणारच आहे तुम्हाला, प्लस तुम्हाला दिवाळीसाठी खास बोनस आपल्याकडनं मिळणार आहे.
आणि सर, आपल्याकडे कुठले कुठले गाड्या पाहायला मिळतील?
सर, आपल्याकडे भरपूर प्रकारच्या व्हरायटीज आहेत. ऑल्टोपासून एक्सेल सिक्स पर्यंत कार्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न इथं पूर्ण नक्कीच होईल.
आज जे आपला इव्हेंट चालू आहे इथे पी डब्ल्यू ग्राउंडवरती, तर तिथे तुम्हाला प्रत्येक बुकिंगवरती मारुतीच्या ज्या एम जी I आहेत ॲक्सेसरीज, त्याचं पाच हजार रुपयाचं कुपन मिळणार आहे. तर आत्ता लोकांची रिक्वायरमेंट आहे ऑटोमॅटिक गाडी आणि तुमच्यासाठी घेऊन आलं बलेनो ऑटोमॅटिक झेटा मॉडेल, जे आपण जी एस टीच्या अगोदर विकत होतो सहा लाख पस्तीस हजारला, तो जो तुम्हाला हा बेनिफिट मिळणार आहे, ही कार मिळणार मिळणार आहे तुम्हाला पाच लाख पंच्याहत्तर हजारला.
करेक्ट करेक्ट येस एकदम डिस्काउंट रेटमध्ये तुम्हाला सर्व काही गाड्या इथे मिळणार आहे. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा शेअर करा.
चौगुले इंडस्ट्रीमध्ये कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझं नाव मुकुंद गोरे आहे आणि माझा नंबर आहे double nine two double one double four seven three two. नक्की अवश्य भेट द्या सर आणि तुमची स्वप्नवत कार घेऊन जावा.
तर मंडळी, आता मी आलेलो आहे एक्सेल ऑटो विस्टाच्या स्टॉलमध्ये आणि इथे माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत विशाल सर. सर, कसे आहात?
एकदम मस्त सर.
एक्सेल ऑटो विस्टामध्ये आपल्या व्ह्युअर्सला काय काय पाहायला मिळेल?
मारुतीमध्ये सेलेरिओ भेटेल, वॅगनार भेटेल, अर्टिगा भेटेल, स्विफ्ट भेटेल. दोन हजार चोवीसची आहे Celerio V X I petrol C N G गाडी आहे. निव्वळ दहा हजार फक्त किलोमीटर झालेली गाडी आहे ही. ही गाडी सर्टिफाईड आहे ती.
नक्कीच. तर कमी चाललेली मित्रांनो गाडी इथे उपलब्ध आहे आणि लेटेस्टच गाडी असणार आहे. व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या.
ऑटोमॅटिकमध्ये आता माझ्याकडं वॅगनार आहे, व्ही एक्स आय प्युअर पेट्रोलमध्ये आहे. फक्त गाडी तेहतीस हजार चाललेली आहे सर ही.
तर कमी चाललेली गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये पण उपलब्ध आहे. समजा एखाद्या व्ह्युअरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर जरा शेअर करा.
अ, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight triple two four six four eight zero.
नक्कीच. तर स्क्रीनवरती हा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मंडळी, आता मी कोठारी व्हीलच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि तुम्हाला बऱ्याच कार्स पाहायला मिळणार आहेत. पाहू शकता जिमनी वगैरे आहे, अर्टिगा वगैरे आहे, सियाज वगैरे आहे. तर आता माझ्यासोबत मित्रांनो आहेत रोशन सर, जे की इथले सेल्स मॅनेजर आहेत. सर, कसे आहात?
एकदम व्यवस्थित.
सर, कोठारी व्हील्समध्ये व्ह्युअर्सला काय काय पाहायला मिळेल?
कोठारी व्हील्समध्ये व्ह्युअर्सला सर आता एकदम अं, दीड लाखापासून ते पंधरा लाखापर्यंतच्या गाड्या आपल्याला बघायला भेटतील. आणि कोठारी व्हील्स आम कस्टमरसाठी एक चाळीस पंचेचाळीस गाड्यांचा स्टॉक आम्ही आता इथं अवेलेबल केलेला आहे. गाड्यांचा फ लोनपासून फायनान्सपर्यंत सर्व इथं अवेलेबल आहे. दिवाळीमुळं आम्ही आम्ही डिस्काउंट ऑफर पण ठेवलेली आहे. कमीत कमी बजेटमध्ये तुम्हाला इथून गाड्या भेटल्या जातील नाही का. आणि कस्टमरच्या पण त्या इच्छा पूर्ण होतील की स्टॉकमध्ये ज्या गाड्या आमच्या आहेत त्या आम्ही आता इथं कमीत कमी रेटमध्ये इथं अवेलेबल करून देणार आहोत.
नक्कीच. आणि सर, समजा एखाद्या व्ह्युअरकडे ऑलरेडी एखादी गाडी असेल, त्याला जर एक्सचेंज करायची असेल तर अशी काही फॅसिलिटी आहे का?
ते पण फॅसिलिटी सर आमच्याकडे आहेत नाही का. जर त्यांना गाडी एक्सचेंज करून एखादी न्यू कार घ्यायची असेल, नाही तर दुसरी कार कार घ्या ओल्ड कार घ्यायची असेल, त्या पण फॅसिलिटी आम्ही अवेलेबल केलेल्या आहेत. ग्रँड विटारा म्हणून आहे स्मार्ट हायब्रिड. या गाडीचे नवीन प्राईजमध्ये आता प्राईस आहे सेव्हन्टीन लॅकच्या वरच गाडी आहे. आता आम्ही ह्या गाडीचे प्राईस दिवाळी ऑफरमध्ये ठेवले फिफ्टीन लॅक. फिफ्टीन लाखमध्ये आम्ही ही गाडी ठेवलेली आहे. स्मार्ट हायब्रिड गाडी आहे, खाली फोर थाउजंड किलोमीटर रनिंग झालेलं आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. टू थाउजंड ट्वेंटी फोरमधले वन इयर फक्त झालेली गाडी आहे. ही पण ग्राहकांसाठी एकदम चांगली गाडी आहे.
कमी चाललेली गाडी सरांनी तो उपलब्ध केलेली आहे.
कमी रनिंग झालेली गाडी. अजून एक आमच्याकडे गाडी आहे जिमनी, ॲटोमॅटिकमध्ये गाडी, फोर बाय फोर गाडी आहे. गाडीचं रनिंग फक्त एक हजार किलोमीटर झालेलं आहे.
त्याच्यामुळे ही पण एकदम व्यवस्थित गाडी आहे. गाडीची पण प्राईस आम्ही एकदम कमी ठेवलेली आहे. ट्वेल्व पॉईंट फिफ्टी लॅकमध्ये ही गाडी आम्ही अवेलेबल केलेली आहे.
सर, समजा आपल्या व्ह्युअर्सला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर एखादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.
Nine one seven two eight one one two seven two.
Kothare wheels मध्ये कॉन्टॅक्ट करायचा असेल तर स्क्रीनवरती हा नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी, आता मी स्टॉल नंबर चारवरती आलेलो आहे, ज्याचं नाव आहे महालक्ष्मी ऑटोमोबाईल्स आणि माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत प्रदीप सर, जे की इथले सेल्स मॅनेजर आहे.
नमस्ते प्रतीक सर, महालक्ष्मी प्रणाम.
सर, कसे आहात? अ, महालक्ष्मी ऑटोमोबाईल्स काय घेऊन आली यावेळी?
सर, यावेळेस असा बेस्ट धमाका घेऊन आले. दोन हजार पंचवीसची एस एल सिक्स, दोनशे किलोमीटर चाललेली फक्त सर.
क्या बात आहे.
अकरा लाख रुपये प्राईज आहे, जी एस टी डिस्काउंट ऑफरमध्ये सर गाडी.
दोनशे किलोमीटर मित्र चाललेली आहे, म्हणजे काहीच चाललेली नाही. व्हिडिओच्या मार्फत तुम्ही पाहू शकता.
अकरा लाख रुपये फायनल.
जबरदस्त तुम्हाला एकदम शोरूम कंडिशनमध्ये ही गाडी एक्सेल सिक्स इथे मिळणार आहे. आणि सर, अ, अजून कुठल्या कुठल्या गाड्या पाहायला मिळतील?
सर, आपल्याकडे एक लाखापासून स्टार्ट आहे, ते आपल्याकडं साडे दहा अकरापर्यंत.
हम्म, हम्म.
प्लस आपण फायनान्स इन हाऊस फायनान्स करून देऊ शकतो सर तुम्हाला.
आणि सर, व्ह्युअर्सला काही ऑफर्स बिफर्स मिळतील का?
हो, ऑफर्स हंड्रेड पर्सेंट सर भेटतील. ऑन the spot आपण वीस हजार रुपये डिस्काउंट देतो sir, G S T price discount.
एकच number. Non Maruti गाड्या पण सर अवेलेबल?
हां, नॉन मारुती पण आहे सर.
ओके,
नॉन मारुतीमध्ये पण आपण डिस्काउंट देऊ सर.
तरी किती असेल साधारण?
अल्ट्रोज सर, त्याच्यामध्ये तुम्हाला एक पन्नास हजार रुपये डिस्काउंट देऊ सर आपण.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर जरा शेअर करा.
Sir, double nine double two eight nine six nine eight nine.
तर मित्रांनो, आता मी स्टॉल नंबर पाचवरती आलेलो आहे, जे की मायकारचा स्टॉल असणार आहे आणि माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत रमेश सर, जे की इथले सेल्स मॅनेजर. सर, कसे आहात?
ठीक आहेत, बोला
सर, मायकार या इव्हेंटमध्ये किती गाड्या घेऊन आलेले?
सर. आता आपल्याकडे जे मायकारने ज्या इव्हेंटमध्ये जो स्टॉक आणलेला आहे तो चाळीस गाड्यांचा स्टॉक आणलेला आहे. स्टॉकमध्ये आपल्याकडं स्विफ्ट, बलेनो, सियाज, वॅगनार, अल्टो या गाड्या, सगळ्या गाड्या इथं आपण आणलेल्या आहेत. दीड लाख ते साडेसात लाख रुपयाच्या बजेटपर्यंत आपण इथं गाड्या अवेलेबल केलेल्या आहेत. पण आपल्याला आता जी एस टीमुळं न्यू कारमध्ये जसा बेनिफिट भेटतो तस तोच बेनिफिट आपण इकडे सुद्धा आपण इ- देणार आहोत.
न्यू शेपवाली स्विफ्ट वगैरे पण आहे. सर, काय डिटेल असणार?
जसं की मित्रांनो, आपण जी ही गाडी बघत आहात, ही बा- गाडी दोन हजार तेवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसची Swift V X I C N G company fitted C N G गाडी आहे, ज्याचं रनिंग जे आहे एकतीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग आहे आणि याची आस्किंग प्राईस जी आपण लागलेली सव्वा सात लाख रुपयाची आस्किंग प्राईस आहे. याच्यामध्ये निगोशिएबल रेट असेल. प्लस गाडीसोबत तुम्हाला एक वर्ष वॉरंटी, तीन free servicing, R T O transfer वगैरे ह्या गोष्टी आपण करून देणार आहोत. इन्क्लुडेड असेल ती फायनल प्राईजला.
नक्कीच आल्यानंतर डेफिनेटली किमतीवरती मान सन्मान मित्रांनो केला जाणार आहे. पाहू शकता कंपनी फिटेड सी एन जीसोबत स्विफ्ट पण इथे उपलब्ध आहेत. अशा बऱ्याच गाड्या सरांनी इथे आणलेल्या आहेत. अ, तर स्टॉल नंबर पाचला मायकारला भेट द्यायला मित्रांनो विसरू नका. सर, समजा एखाद्या व्ह्युअरला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.
मित्रांनो, आपण इव्हेंटला आल्याच्या नंतर मायकारशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी सत्तर अठ्ठावन्न एकोणसत्तर पंचावन्न तीस या कोण नंबरला कॉन्टॅक्ट करून मायकारच्या रोल आपण भेट देऊ शकता आणि आमच्या गाड्या आपण इथं पाहू शकता आणि चांगली डील्स आमच्याकडून घेऊ शकता.
मित्रांनो, आता मी स्टॉल नंबर सिक्सवरती आलेलो आहे, ज्याचं नाव आहे साई सर्व्हिस आणि साई सर्व्हिसकडून अनुप सर इथे अवेलेबल आहेत. सर, कसे आहात?
सर एकदम व्यवस्थित. सिम्पली प्रतीकच्या सर्व व्ह्युअर्सला येणाऱ्या दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, तुम्हाला माहिती आहे, आमच्या साई सर्व्हिसचे दोन आउटलेट आहे, एक सिंहगड रोड आणि एक वाघोली. दोन्ही लोकेशन मिळून आम्ही पन्नासहून अधिक गाड्यांचा डिस्प्ले इथे आणलेला आहे. या डिस्प्लेची खासियत अशी आहे की इथे लो बजेटपासून म्हणजे दीड लाखापासून ते अकरा लाखापर्यंतच्या गाड्या आम्ही इथे ठेवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये manual, automatic, petrol variant, diesel variant, low बजेटमध्ये सुद्धा डिझेल व्हेरियंट आहे. तर तुम्ही साई सर्व्हिसच्या काउंटरला इथे इन्क्वायरी करा, डेफिनेटली आपण तुम्हाला गाडी इथे देऊ.
आणि सर, बाकी फॅसिलिटीज वगैरे काय काय मिळेल तुमच्याकडे?
सर, ज्या सर्टिफाईड कार्स असतात, म्हणजे बिलो सेवन इयर्स गाड्या असतात, त्याला मारुतीकडनं अप टू वन इयरपर्यंत वॉरंटी असते आणि ऑल इंडिया तुम्हाला तीन फ्री सर्व्हिसिंग मिळेल कुठल्याही मारुतीच्या सर्व्हिस स्टेशनला. भले तुम्ही विदाऊट वॉरंटीवाली गाडी घेताय, पण ती इन्स्पेक्टेड असते, म्हणजे जेन्युन हिस्ट्री चेक केलेली असते, पेपर क्लिअर असतात, नॉन ॲक्सिडेंटल गाडी असते आणि गाडी देताना नावावरती करूनच, गाडी रजिस्ट्रेशन करूनच, तुमच्या नावावर करूनच गाडीची डिलिव्हरी दिली जाणार आहे. दोन हजार बावीसची एस एल सिक्स आहे, झिटा मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये साडे दहा लाख रुपये आपण आस्किंग प्राईस ठेवलेली आहे. या गाडीची आपण बिफोर जी एस टी अकरा लाख पंचवीस हजार रुपये प्राईस कोट करत होतो, आपण निगोशिएट करून आता साडे दहा लाख रुपये प्राईस सांगतो आहे.
नक्कीच. पुढे इथे एस क्रॉस दिसते.
एसक्रॉस दोन हजार एकवीसची झिटा वेरियंटमध्ये पेट्रोल गाडी आहे, जशी आपण पहिले आठ लाख चाळीस हजार रुपये कोट करत होतो, आता आपण सेवन नाईन्टी ठेवलेली आहे, त्याच्यात पण निगोशिएशन होईल.
सर, समजा एखाद्या व्ह्युअरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा तुमचा.
सर, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double nine two three two zero eight zero double three हा माझा नंबर आहे.
तर मित्रांनो, आता मी स्टॉल नंबर सातवरती आलेलो आहे, जो की आहे सेहगल ऑटो रायडर्स आणि माझ्यासोबत मित्रांनो आता आहेत अनिल सर. सर, कसे आहात?
सर एकदम मजेत.
या इव्हेंटमध्ये सेहगल ऑटो रायडर्स किती गाड्या घेऊन आलेले आहे?
आत्ता सर आपण कमीत कमी तीस प्लस गाड्या आणलेल्या आहेत. आज इव्हेंटचा पहिलाच दिवस आहे, त्याच्यामुळे तीस गाड्या आपण आणलेल्या आहेत. तर आपण आणखीन जास्त गाड्या आणण्याचा प्रयत्न करणार आहे आणि आजच जास्तीत जास्त गाड्या विकण्याचाही प्रयत्न आपला चालू आहे. उद्या आणखीन एक वीस गाड्या तरी येतील.
नक्की. आणि सर, दिवाळीची वगैरे काय ऑफर बिफर आहे का तुमच्याकडे?
दिवाळीच्या ऑफर्स तर आहेतच सर. आत्ता ज्या जी एस टी बेनिफिटमुळे आपण गाड्यांच्या प्राइसिंग खूपच कमी ठेवलेल्या आहेत, एक तो एक बेनिफिट तुम्हाला होऊ शकतो.
हम्म, हम्म.
आणि दिवाळी ऑफर्ससाठी अजून आपलं चालू आहे एक फुल टँक पेट्रोल किंवा डिझेल एक अशी आपण एक ऑफर देत आहोत.
आणि सर, मी इथे पाहते इनोवा क्रिस्टा पण तुम्ही इथे ठेवलेत, हिची काय डिटेल असणार आहे?
ही सर आत्ता आपल्या पूर्ण इव्हेंटमधलंच म्हणजे आकर्षण आहे ही गाडी. इनोवा क्रिस्टा आहे, दोन हजार बावीसची गाडी आहे, सिंगल ओनर, झेड मॉडेल आहे हे आणि डिझेल ॲटोमॅटिकमध्ये गाडी आहे. आपण हिची प्राईस साडे सत्तावीस लाख रुपये कोट केलेली आहे. तसंच या गाडीवरती फायनान्स ही आपण उपलब्ध करून देत आहोत आणि खूपच चांगली अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, पाहू शकता तुम्ही सर.
आणि सर, अजून कुठल्या कुठल्या गाड्या पाहायला मिळतील तुमच्याकडे?
अजून तसेच आपल्याकडे बघितलं तर इको आहे सेवन सीटरमध्ये, हा ऑप्शन आहे.
ओके,
ब्रिझा पण आहे डिझेलमध्ये, चांगला ऑप्शन आहे.
येस,
बलेनो आहे पेट्रोलमध्ये, लेटेस्टमध्ये आहेत आणि सगळ्या गाड्या आपल्याकडे.
क्या बात आहे.
दोन हजार बावीसची सी एन जी गाडी आहे, हे पण एक गाडी आपली खास आकर्षण ठरलेली आहे या इव्हेंटमध्ये.
हम्म, हम्म. ओके,
तशीच बलेनो आहे ॲटोमॅटिकमध्ये, पेट्रोल गाडी आहे. दोन हजार चौदाची स्विफ्ट देखील आपल्याकडं अवेलेबल आहे.
येस,
तशीच आता ह्याही गाडीचं एक बुकिंग होणार आहे थोड्याच वेळात आणि हे आपलं पहिलंच बुकिंग होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात आहे.
ही वॅगनार आहे दोन हजार तेवीसची गाडी आणि आपण फक्त देतो आहे चार लाख सत्तर हजार रुपयाला.
आणि सेलेरिओ वगैरे पण
तसंच सेलेरिओ पण न्यू लुकमध्ये बावीसची गाडी आहे, सी एन जीमध्ये आहे गाडी.
समजा व्ह्युअर्सला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर एखादा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा.
माझं नाव अनिल माने. आपलं शोरूम पुण्यामध्ये चांदणी चौक या Location ला आहे.
शोरूमचं नाव आहे सेहगल ऑटोरायडर्स बावधन आणि जर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight double six nine zero seven nine seven nine eight.
नक्कीच, तर नक्कीच मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा.
Thank you.
यापैकी कुठल्या गाडीचे डिटेल्स तुम्हाला पाहिजे असेल, सर तुम्हाला असिस्ट करतील. तर मंडळी, आता मी स्टॉल नंबर आठवरती आलेलो आहे, ज्याचं नाव आहे वंडर कार्स. तर मित्रांनो, माझ्यासोबत आता आहेत योगेश सर. सर, कसे आहात?
मजेत.
वंडर कार्स या इव्हेंटमध्ये किती गाड्या घेऊन आलेल्या?
आम्ही साधारण एक चाळीस ते पंचेचाळीस गाड्या आणलेल्या आहेत इव्हेंटमध्ये. माझ्याकडे तुम्हाला लो बजेटमध्ये दीड लाखापासून ते आठ ते नऊ लाखापर्यंतच्या गाड्या अवेलेबल आहेत.
क्या बात आहे. आणि sir, Diwali, G S T benefits वगैरे काय ऑफर बिफर मिळेल का ते?
जी एस टी कमी झाल्यामुळे ग्राहकांचा फायदा आहे की यूज कारमध्ये प्राइसिंग देखील कमी झालेले आहेत, त्यामुळे ग्राहकांनी याचा नक्कीच फायदा घ्यायला पाहिजे.
सेलेरिओ,
स्टॉकमध्ये सेलेरिओ आहे माझ्याकडे, दोन हजार बावीसची गाडी आहे, पाच लाख पंच्याण्णव. जी एस टी नंतर जी प्राईस कमी केलेली साडेपाच लाख रुपयापर्यंत तुम्हाला फायनल जाईल.
क्या बात आहे. पुढे अजून एक न्यू शेप आली.
त्यानंतर आमच्याकडे दुसरी आहे ही सेलेरिओ, ही सी एन जी फिटेड आहे. ही देखील आपण पाच पंच्याहत्तर कोट करत होतो, जी एस टी नंतर या गाडीची प्राईस कमी केलेली आहे, ही पण साडेपाचच्या रेंजमध्ये आहे माझ्याकडे. अल्टो आहे, ही लो बजेटमध्ये, ही साधारण जाईल तुम्हाला एक साडेतीन लाखाच्या रेंजमध्ये जाईल ही गाडी. रिट्स आहे सर, ही रिट्स बघा, लो बजेटमध्ये आहे, तुम्हाला दोन लाख रुपये आपण प्राईस कोट करत होतो, जी एस टी नंतर आता ही वन एटीपर्यंत आपण देत आहे. व्ही एक्स आय मॉडेल आहे.
व्ह्युअर्सला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर एखादा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करा तुमचा.
जर तुम्हाला अशा अनेक गाड्या बघायच्या असेल तर तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, eight three zero double eight one four nine eight zero या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या गाड्याची पूर्ण डिटेल्स, फोटोज तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवले जातील.
तर मित्रांनो, तुम्ही आजचा पूर्ण व्हिडिओ पाहिलात, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आपण सर्व काही जे इथे डीलरशिप आहे त्या कव्हर केलेल्या आहेत आणि त्यांच्या बेस्ट ज्या कार्स आहेत त्या पण तुम्हाला दाखवल्या आहेत, त्यांच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स वगैरे पण तुम्हाला शेअर केलेले आहेत. तर नक्की मित्रांनो, ग्रेट प्री ओन्ड कार कार्निवलला व्हिजिट करायला विसरू नका. दहा, अकरा, बारा ऑक्टोबरला मित्रांनो, पी डब्ल्यू डी ग्राउंड सांगवी येथे हा इव्हेंट होतोय, तर मोठ्या संख्येने इथे व्हिजिट करा. डिटेल ॲड्रेस वगैरे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, गुगल मॅप लिंक वगैरे पण तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.